सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, लासलगाव, पिंपळगाव बसवंतसह महाराष्ट्रातील इतर प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि यापुढच्या काळामध्ये आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या महत्त्वाच्या घडामोडी आणि बातम्या जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच नक्की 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 सबस्क्राईब करून ठेवा. जाणून घेऊ अकरा मे दुपारनंतर आपल्या हाती आलेल्या महाराष्ट्रातील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती सोळा हजार सातशे अडतीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चार हजार आठशे सोळा क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार पाचशे चोपन्न क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार आठशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार आठशे पाच क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठशे सात क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा वीस हजार तीनशे चौसष्ट क्विंटलची आवक पाहायला मिळत आहे. या ठिकाणी उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकोणतीस हजार पाचशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एकशे तीस रुपये. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सोळा हजार क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबेरी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार चारशे सदुसष्ट क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.